हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर भाऊ बहिणींनो, सकाळ धरणं काम चाललंय, लय पाठ दुखायला लागली बरं का माझी. बसली इथं, कुरिअरवाल्याचा आलता फोन. कुरिअर आलंय, ती आली घेऊन, पियाला लावली होती. ठीक आहे, आली पिया. करत होती मी साड्यांना फॉल बर का. बघू काय काय आलंय पार्सल मध्ये. आमच्या पियाला लय गडबड असते फोडायची भाऊ बहिणीनं, रस्त्यानेच फोडत येते ती. <laughs> हो का, तीन पार्सल आल्यात, तीन.
आज नाही फोडलं बाई.
हो का, फोडो फोडो, चला इथंच बघू फोडून. लय ही दुखायला लागलंय, नको, माझं पाठ लय दुखायला लागलंय. साड्यांना फॉल केलं बरं याच, अजून साड्यांना फॉल करायचे आत. तुमचं दाजी गेल्या शिवण्याला ना अपूर्वाला घेऊन आधार कार्ड अपडेट करायला. ती फोडते का आधी?
हम्म.
अनबॉक्स करते, अनबॉक्स. आम्ही घराला नटवायसाठी आणलंय बाया डेकोरेशन भावा बहिणींना.
लई मोठा चिकट पट्टा आहे बाई
मग आता एवढ्या लांबून यायचं.
तुटला बाय. काय आहे? आपल्या दरवाजात बसायचं नाही वाटतं.
अं?
दरवाजा.
हो का, आम्ही मागावलंय बघा भाऊ बहिणींना. अगं बाय, ठोकायचं आहे का काय पिया? हा.
काय माहित.
आम्हाला त्याच्यात कार्डी बी येते ती भाऊ बहिणीनं, पण आम्ही डिस्काउंटला कार्डाला ती हीच दे नाही, रिस्पॉन्सच देत नाही. काढ ना. त्याच्यावर लिहून आलंय काय काय. आम्ही आता काल एक पार्सल आलं होतं. काढ की पटापटा.
काढते की.
इथं माणूस झाला दम निघाना. तुझं काय?
पण ती लावायचं कसं?
ही आहे ना, हे का असं
अगं ती तसं पण ही माग
खिळणीच लावायचंय वाटतं.
बाई भावा बहिणीनं खिळ्यान लावायचं वाटतं. टाक मोडून टाक टाक, पैसा पाणी घालून आणलंय.
ते पहिलंच तसं होतं, पण हे बस ना का.
हो का? थांबाय मी बसावती, मोडून ठेवशील. तो तिथं खाली एक काय पडलंय, ही धर हातात.
हम्म. हम्म.
हा हे आपल्याला माहिती नाही अजून, पण हे काहीतरी आलंय, हे मोडून आलंय का काय?
त्याच्यात आलतं हे ओके असं.
हा बसवलं असं. पण हे बसवायचं कसं पिया आता? हा
काय माहित बाई. खिळ ठोकूनच बसवायचं वाटतं हे.
इस्कूरनी बसवायचंय वाटतं, इस्कूरनी.
आलंय का नाही मग त्याला काय तसलं नाही आलं आहे ना.
तसलं कशाला देते बघा बाय भाऊ बहिणीनं. ठेवू मग काय. हो का? आम्ही तर लय कुंड्यान सुंड्यान आणले ते बसवायला. ती फोनचं स्टँड आहे, फोन हातात धरून धरून हे होतंय. हो का, स्टँड मागवलंय मी. मागचं लय बाया लचपुच आलत, आता कसलं आलंय काय नाही. त्याचं बी पडलं काहीतरी खाली,
नाही.
आवाज आला मला. बघ उभा राहतोय का आता हे. अगे मोडून ठेवशील सर.
हा, हे राहतंय उभा. मागचं उभाच राहत नव्हतं भावा बहिणींनो. आज लय काय काय आलंय अगं.
कुठे?
हे काय स्टँड आलं मोबाईलचं.
मोबाईल स्टँड बोलवलं होतो.
हम्म.
थांब थांब.
त्यात काय आहे? कुत्र हाण पिले.
पुढे.
हे कसलं फुलं मांडायचंय का?
काय नाही करत आहे.
हा.
करतंय पोरांना तरी.
नाही नाही.
आ पुन्हा मावशी ती हा ना.
तर हो का, नाही काय करत गे,
हा ना म्हण.
नाही काय करत म्हणलंय की.
काहीच करत नाही ती. पुढे बस.
ते त्याच्यातच ठेव पिया.
मस्त आलंय गडा.
ही.
हा.
हो ते भारी आलंय गडा पुन्हा मावशी.
ह्यात काय?
आता लय छान होईल गडा.
स्पीकर आहे.
मग
काय असतं करू भाऊ?
मोरा.
चला स्टिकर बसवायचंय आता.
टिकर बस परत बोलवलं का?
अगं बाया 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 बाया, अगं बाया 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 बाया.
हे स्टँड आलं तर काय मोबाईलचं? मोबाईल स्टँड आलं ते.
हा.
ते हातातलं आहे काय?
हम्म, हातातला आहे, हातातला.
आणि केवढ्याला मागितलं ते? केवढ्याचं बी पुन्हा मावशी?
लय पैशाचं आहे ते.
ती मागचे माग आहे का?
हा.
ते हे लाकडीच आहे सारे.
हम्म.
काल फुलं आलेत ना, लय सुंदर सुंदर फुलं आलेत.
दोनच दात आलेत का ह्याला?
कुठं? काल मी गेलते ना ना
कुठं मागितले तुला?
हो की तो येतोय पार्सल.
कुठे ती फुलं कालची?
घरात.
कालची फुलं
ए ही धर पिया, मोर चिटकवायच्या तई आता.
कुठं? ते दोन आहेत का?
ह्या का भाऊ बहिणींनो, मोर मोर आ गया
मग मोठे आले काय ना मम्मी?
दोन आहेत काय?
मोर.
हा.
कुठे पाहिजे? घरात.
आता मोर चिटकवायच्यात आपल्याला. चला आपण मोर चिटकवू आता मस्त पैकी.
कालच्या फुलदाणे दाखव ना.
फुलदाणे घरात होते.
फुलं फुलं मस्त आहे. धरी कुत्रा, हाड हाड हाण का पिली त्याला. पोरगे खेळत आहेत, कुत्र ते बसलंय.
हाय का?
हाड
नाही काय करत ग.
कोंबड्या काहीच करत नाही ती.
त्याला धरीन ती ही धरलं त्याला.
अगं राणे नाही काय करत ग. राणी लय भीती टोम्याला भावा बहिणींनो. तर चला भावा बहिणींनो, आवरायचंय आता. हो का स्टँड आणलं तवा जरा हाताला आराम पडला बाय माझ्या. स्टँड नेलं होतं योगीनी, मग मला स्टँडच नव्हतं ना फोनचं. मग आता ऑर्डर आली, कार्ड बी आलंय काहीतरी त्यात, ते काय वाचलं नाही म्या.
कसं दाखव बघू. हे आपण लावलं.
घरी बसून तुमचं दाजी कामावर गेल्यावर ही उद्योग असतोय बघा मला.
ही काय फुले उघड ग फुले. चला ये.
हो का कार्ड आलंय ते ह्याचं स्टँडचं.
चला आता मोर चिटकावायचे ते, पण आता हात पुरतोय का नाही माझा काय ना. टीव्हीच्या वर चिटकावायचंय आपल्याला हे. आहे का? छान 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 मोर चिटकावायचे आता, छान छान.
ही लय भारी आहे बघ.
पण पिया ती उभा राहून कशावर तरी चिटकावं लागल अजून. अगं बाया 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 बाया, किती छेकाळलंय बघा. छोटा बच्चा जान तुम्हारी मौसम जान रे. हो का कोण आहे बघा, कैसा बच्चा है कैसा. अरे टिपी टिपी टॉप टॉप जिंगलिंग निंगलिंग. अगं बाया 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 बाया. आणि ही राणी, <laughs> राणी पळाली. चला भाऊ बहिणीनो, कशा उभा राहते पिया?
खुर्चीवर
चिटकावायचंय आपल्याला मोर. मोर चिटकावल्या बघ कसं दिसतंय आता. बडा मोर आया, बडा मोर. पण व्यवस्थित हा पिऊ, नाही तर मी चिटकावते. थांब धरी आता.
आता बरोबर.
राबायचा आपला कार्यक्रम राबायचा या वाटतं एकदम मला.
असं धरलंय मम्मी.
अयो खुर्ची धर गे बया.
अगं नाही, ती काय रिटायर नाही का?
पिया ही काढते का? ही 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 ही. एक मोर राहिला अजून चिटकावायचा. एक चिटकावला. टीव्हीच येतंय ना आडवं ती.
तर हो का भाऊ बहिणीनं दोन्ही पण मोर चिटकावलं, कस काय दिसतेत, पण एक जरा वरच लागला काय नो, असू द्या लागू द्या मरून तिकडे.
चल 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 चल. ते गेला दप्तराला.
पाठीव द्या दप्तर ते. हा ये ये
दोनच दात आलेत काय त्याला खाली?
नाही, वर चार येत, खाली दोन येत. चल. आला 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 आला. धर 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 धर.
चांगलं दिसतंय का?
ए,
मस्त दिसतंय बघ. पडते बाहेर नको.
शिवजयंती, शिव जयंती.
तुला तुला.